जिंदगीत असा एक मित्र असावा ज्याच्यासोबत अख्खा दिवस निघावा. गाडी चालवायला आज काय पावसाचं वातावरण आहे आणि आता थंडी झाली, घरी गेलं तर तर जर मी थोडं काम होतं आपलं. अरे माझ्या एक लक्षात आलं बरं का, श्रावणानंतर आज देवळात यायची वेळ मिळाली आम्हाला. तर श्रावण झाल्यानंतर आज आलो नाही खरं देवाचं दर्शन घ्यायला. आता नदीकडे हे गेल्यावर थोडं फ्रेश व्हायला. दरवाजा उघडा असेल की आता रे. हम्म. इथं आल्यावर मन मोकळं होतंय हा. एकदम शांत. आज शांत आहे रे दिवसातलं. आज काय बोलू, कोणी सुद्धा मंदिरात नाहीये, मी आणि ह्यो. पूर्ण मंदिर मोकळं आहे, एकदम मस्तपैकी गार असं वारं सुटलंय. हे असं लेवलमध्ये नाही दिसलं बरं आहे का, एवढं असं बघायला येतंय हे ते. तर खाली जाऊया जरा थोडं, अजून नदी जवळ एकदम छान दिसेल, असं शांत वातावरण. हे कुठला पूल आहे रे? होय, आदनारीचा पूल आहे. अर्धनारी म्हणत होतास म्हणून म्हणलं आदनारीचा पूल आहे. हा, अजून खालनं लय गेल दिसेल बाबा मंदिर. काय कुठं आले ना शेरड होय, शेळ्या कोण घेऊन आले? शेळ्या कोणतरी घेऊन आलं इथं, पण शेरडाचा मालक काही दिसेना. पाण्याचा आवाज बघा, एकदम शांत पैकी पैकी पाणी किती भारी वाजतंय. हे कुंड असं मस्तपैकी देऊळ दिसतंय. वर काही लॅम्प आहे नाही? हा, त्या पाखरापाशी आपण गेलतो बी एकदा. गुळूक गुळूक वाजले. असं मोबाईल काढू पाण्यात माझा, आपला तसा नाही उघड तर ब- हा, बंद पडेल आपला मोबाईल. तिथे जाऊ आहे.
मी इथनं काढतो तुझा व्हिडिओ.
तिथं जायला असं पळत येऊन उडी हाणायला लागेल. तो काहीतरी नारळ फोडायला तेवढं. आज तरी वैस वारच आहे थोडं, पण असं डायरेक्ट ऊन तोंडावर असल्यामुळे डोळे बारीक व्हायला, असं कचकच करायला. आणि एकदम मस्त असं वातावरण आहे शांत. जरा ऊन पाहिजे होतं. ऊन म्हणजे तसं नाही, हे आबाळाचं ऊन वेगळं आहे आणि दुसरं ऊन असतं ते वेगळं, असं त्यात बी फरक आहे. शंख पडल्यात त्या लहानपणी असं शंख हुडकायचं आणि असं शिट्टी वाजवायचं. दौरी एकदा शिट्टी वाजवून. ही शंख आहे हा, हे असं हातात पोटात पकडायचा, वाजवा. एक नंबर. पण मला काही जमत नाही इकडून, हे असं धरलंय मी. थांब आपण नाही, मला जमत नाही इकडं. जरा थोडासा पाऊस लागल्यामुळे एका ठिकाणी थांबावं लागलं आम्हाला.
भरपूर पाऊस पडतोय इथं.
ही गेला एकदम शुद्ध आणि सभ्य गडी दिसतो यात, एकदम फ्रेश कापड आहे. ही लाईनिंग काय आता जाणार सोड.
हे बघ कॉटन मध्ये हे लाईनचा काय विषय येत नसतं ह्याचा.
हम्म, दवाने ते बाहेर जाते होय.
ती कटवून जाते, ती राहत नाही.
ते कट करून टाकते टेलर कुठल्या ह्याच्यात.
बर बर बर. ही लगा चांगलं नको, दुसऱ्या दवाने.
नाही, नको. नेमकं काय करणार? व्हिडिओ काढा नाही, शूटिंग काढायला. ब्लॉग
तुला काय वाटतंय, ब्लॉक करायला
युट्यूब आहे.
प्लेन मध्ये काय पटलं नाही, जरा थोडं आणि ब्रँडिंग थोडं चेंज केलंय. इथं बघायला चालू आहे, लाईटा लावलाय भाऊन आपल्या. आपण आहे बेगमपूरमध्ये मेत्रे जनरल स्टोअर, आपलं जनरल स्टोअर मध्ये मेत्रे कलेक्शन, मेत्रे कलेक्शन.
कलेक्शन.
अरे ती नाव स्टेशनरी येत तीन ते ना. हा गाशो कापड निकर नाद खोळा जाई. अर गेली लाईट, गडगड गडगड वाजायला.
साधे
कसं शर्टाला पडत?
ते दोनशे पंचवीस पस्तीस बसते, ते तीनशेला बसते.
लेमन कलर काढ म्हणजे तू काय तिसरं दावाला. हा पड्याला लेमन काढलाच नाही बघतो. आणि ती पिक्चर नाही, आम्हाला लेमनच पाहिजे.
मग ती तसंच आहे रे, डार्क आणि लाईट कलर आहे.
ती पिक्चर मध्ये म्हणते बघ, लिंबू कलरची साडी दावा. हा हे हे बघतोय, मस्त आहे. अरे फोकस काय होत नाही. हा केवढ्याला ही मीटर?
हे दोनशे पंचवीसला शर्ट पीस बसतंय.
मीच घेऊ रे,
घे घे घे.
मला पसंत पडला. ह्याच्यावर पॅन्ट कसली रे? कसली चालते? काळी चालते?
चालते.
हा, पांढरी नाही, मी काळीच घेणार आता.
काळी पांढरी.
हे काळी माया मापचं मला आयतं दाखव, शिवलेलं नको म्हणून सांगितले घरी. मला आयते कापड दाखव. काळी घरी कावची ती म्हणून काळा शर्ट घेईन आहे. मी दिलाय म्हणून सांगी बड्डेला. हे पोरा,
देशी
हे मी दिलाय म्हणून सांग वाढदिवसाला. म्हणजे घरची म्हणत नाही ती काळा शर्ट दिलाय.
चल, तुझ्या नावाचा एक बुक. चल.
मी आणि माझी पसंत काढायला आहे मी.
बिलाचं बी तयार हा.
हा, बिल काय द्यायला असं येऊ कापड तुझ्या पाय किती विचारा. ए ये की ये, ये इकडे दाव.
हे असलं प्रिंटेड मिंटेड गॅस बंद करावा आता.
हे
एक क्लासिक लुक पाहिजे आपल्याला, त्यामुळं.
क्लासिक दाव बाबा. आता ह्याला आणलाय संग, जरा क्लासिक कपड काढ. क्लासिक आणलं म्हण बाबा.
हम्म अहो का असं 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 घे, किती बी घे, पण बिन शिक्का बिक्का नसायला पाहिजे तसला.
हा, हे खतरनाक आहे बघ. हे होय, कुठला घेऊ रे? ही कलर मस्त वाटला बघ. तू आणि बारक्या लेकरांनीच काढालो.
खास वाटतंय.
हा क्या एक्सेल ना रे?
हा, एक कलर चांगला येते, लेमन कलर, सॉरी, लाईट.
होय, म्हणजे क्रीम बिस्किट कलर, ब्लॅक ना, ब्लॅक ब्लू.
ब्लॅक वगैरे पॅन्ट कुठली छान दिसते. ब्ल्यू.
होय, आपल्याला
असं शर्ट उलटी करून पट्टी मार.
लागले बाबा लाईट. ओके, दिसतंय बरं. लावलाय तर
पोरांनी लावून दिले.
जिकडे माणसं नाही तिथे फॅन आहे, माणसं आहेत तर. हा, कसं वाटतंय सांगा जरा. हाय बरोबर.
चांगला.
ओके, यावर काळी पॅन्ट काढा आता. हा, पस्तीस नसते मग.
छत्तीस,
हसायला काय
थर्टी सिक्स.
हा, पहिले बॉडी राहील नाही रे, तू दात काढू. आपल्याकडे बी जरा कॅमेरा कर. आमची बॉडी जरा कापड एक्सेल बसती तर आम्हाला. <laughs> तुला बसत बी नाही ती कापड. आमची बॉडी जरा कापड एक्सेल मध्ये फिट तरी बसती ती तुला अशी. चलता चलता आमचे मित्र यांनी हाक मारली होती, टीव्ही लावून बसला तर बंद केली आहे. तर यांचं प्रिंटिंगचं दुकान आहे. तर थोडी प्रिंटिंग मशीन प्रिंटिंग मशीन दाखवू शकतो ना मी तुम्हाला?
हो.
होय होय, पत्रिका बित्रिका तुम्ही छापू शकता इथे. मस्तपैकी चालू आहे. खान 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 त्या फर्जी पिक्चर मध्ये चालू आहे. ही नवीन आणलेली आहे, ही नवीन आणली.
हो का, ही नवीन घेतली आहे.
हा, ती नवीन, ती जुनी.
हे नवीन आहे.
होय,
जपानवरून
जपानवरून आणली.
ही जपानवरून एक्सपोर्ट केली भावानं.
एक्सपोर्ट केलेले.
हा, विजिट द्या इथं, तुम्ही बघू शकताय. ही जाहिरात आहे, दुसरं प्लेट आहे जरा, प्रिंटिंग प्लेट आहे त्या.
प्रिंटिंग प्लेट आहे इथं.
त्याच्यावर असं प्रिंट
इथं असं छापतंय बघा, इथं काम चालू आहे. तुम्ही भेट देऊ शकताय.
मोबाईल नंबर
मोबाईल नंबर तुझी जाहिरात द्या जरा.
इथं इथं इथं.
हो, ह्या हीच आहे नंबर.
ए नाही, आपला नाही.
नाही, ही नव दुसऱ्याच नंबर आहे. तुझा द्यावी नंबर.
नाही की, नाही की.
हा, हे बघा, हे कुठं नंबर कुठं आहे?
अरे, प्रोपायटरचा नंबर आहे.
नंबर कुठं आहे तुझा?
अरे नंबरच नाही, बाहेर बाहेर बाहेर.
आता बाहेर जायचं काय? काही ह्याच्यावर जाऊ.
दाखवू त्याच्यावर, ते आपलं नाही, दुसऱ्याच दाखव. इथं कुठं आहे?
हा, ह्यो आपल्या भावाचं दुकान आहे. इथं नंबर आहे, तुम्ही इथं पत्रिका छापायला येऊ शकता. ह्यो आधी ज खूप जुन्या काळापासून यांचं दुकान आहे.
कुठे चालू केलाय?
तर आम्ही आलतो सहज चालत चालत भाऊनं हाक मारली म्हणून आलतो याकडं.
आपला मित्र आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि काय सांगू शकताय तुमच्या ह्याच्याबद्दल?
आपला जवळपास पस्तीस वर्ष झाला आपला बिझनेस आहे.
हम्म.
तर आपण खूप क्षेत्रात नाव कमवलं आहे. आपल्या वडिलांचा बिझनेस आहे पूर्ण. तर आला तर विजिट करा.
होय, मग होय होय, आलं तर विजिट करा तुम्ही.
Prafull Jagtapला लाईक सबस्क्राईब करा आणि share करा.
हा, thank you thank you.